कैमरामैन जल्दी फोकस करो.
तर मंडळी चेंजिंग करूक जातोय मी. तर चेंजिंग केल्यावर बघूया कसा दिसता शर्ट. बघू शकता ब्लॅक शर्ट काय उठान दिसता.
काळा काळा वाटतं रे पुरा, काळा काळा वाटतं. पांढरी व्हाईट पॅन्ट पाहिजे त्याच्यावर, भारी वाटलं असतं.
डीमार्टमध्ये वस्तू काय भारी भारी असत, बघू शकतास तुम्ही.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? आणि आपण सकाळ सकाळ चाललोय फिरायला.
तर मंडळी आम्ही चाललो डीमार्टमध्ये.
हाँ, कब तक जवानी छुपाओगे रे?
तर मित्रांनो, आम्ही आलोय रत्नागिरीमधल्या मार्केटमध्ये.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
मार्केट आमचं दाखव.
बघा मार्केट. आणि सकाळी मार्केट सकाळी काय 10 वाजल्याशिवाय कोण दुकानदार उघडत नाही आमच्या मार्केटमध्ये, पहिली गोष्ट.
मार्केटमध्ये सकाळी सकाळी कोणच नाही आहे, कोणच दिसत नाही. तर तुम्ही मार्केट बघू शकता, ratnagiri मार्केट. बघा चांगले चांगले कपडे.
वरताय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल.
तर किती सारे फोर व्हीलर येणार क्लिअर. अरे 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 अरे
यार ये कितनी औसम है यार.
इथे आहे.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
चला तर मंडळी आपण चाललो आहे डीमार्टला. तर तुम्ही पण बघू शकता डीमार्ट समोरच आहे.
यो बघा डिमांड
हे बघा आपले बघू शकता तुम्ही. चला तर आपण जाऊया आतमध्ये डीमार्टमध्ये.
आईला आईला डिमांड यो बघा
ओके. तर मंडळी आम्ही कधी आतमध्ये जातो असं आमका झालं आणि आम्ही चाललो आतमध्ये. चला तर मंडळी आम्ही चाललोय डीमार्टमध्ये आतमध्ये, तुम्ही बघू शकताय. तर हा संजोग पुढे पुढे चाललाय.
ट्रे घेतला, घ्यायचा का ट्रे? काय उपयोगाचा आहे का?
अरे घेऊया ना.
अरे बाबा, यो काय ट्रे काय घेणार आहे?
अरे काय ट्रे
नको नंतर
नको ना,
रोल आतमध्ये.
आता अलाउड नाही हो पण आम्हाला.
ये इथून. हा बस तेवढंच हे कर तू असं.
चॉकलेट दे. Silk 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 chocolate. अरे काय हे पायताना
हे पाहिजे नाही घेऊन जाऊ नको रे मला. वाव
बघू शकता तुम्ही काय बाथरूम मध्ये आलं, व्हिडिओच करायला देत नाही आम्हाला डिमार्ट मध्ये. आणि हा बघा काय करतोय, हा थंड थंड गार. कसं वाटतंय संजोग? बघा मॉलमध्ये आम्हाला व्हिडिओ करायला मनाई आहे, तरी लपून छपून व्हिडिओ काढतोय. काय सांगणार तुम्हाला मंडळी, संजोग फुल मजा घेतोय. बघा मी कसा स्टाईल मारतोय आम्ही दोघे. अरे हा काय चिकना दिसतोय रे, ह्याला तर 4-5 पोरी नक्कीच पटणार आहे. अरे काय काय शायनिंग शायनिंग नुसती शायनिंग मारतोय.
हा राईट राईट. हा
पुरे पुरे किती शायनिंग मारणार आहे अजून हा. अरे काय ऐकतच नाही पोर.
हे बघ केवढं शर्ट वाटलं तसं वाटतं मंडळी. बघा केवढं मोठं फोटो.
तर मंडळी आम्ही बघू शकता बाहेर आलोय आणि संजोगचा पण मूड
मूड पुरा पुरा मूड ऑफ झालाय, कारण याने आम्हाला दिलंच नाही आतून, पण व्हिडिओ दिला नाही परत ठेवलाय.
व्हिडिओ बनवायला दिला नाही, तरी पण लपून छपून आम्ही व्हिडिओ बनवले आहे.
मस्त बँड बसणार आहे आमच्यावरती चांगला, कारण भरपूर काय काय रिक्वेस्ट करत होतो आम्ही, नाही त्यांनी हेच नाही केलं, आमची रिक्वेस्ट एक्सेप्ट नाही केली.
सिक्युरिटी गार्ड बघू शकता तुम्ही, हे बघा बसलाय, हा बघा हा बघा, ए ए ए ए घाबरू नको, ए बा घाबरू नको.
ए मित्रा फायनली पुरा मूड ऑफ झाला आणि आम्ही निघालो आता घरी, कारण काय आम्हाला दिलं नाही आणि मी पण कंटाळलो, आपण कंटाळलाय पुरा. आईला यो आम्ही एवढं मस्तपैकी निघून बिघून आलो आणि नाही बोललो चला 2-3 व्हिडिओ करू, तर काय आणि आता काय करणार, आता चाललो, चला बाय बाय.
मूड ऑफ झाला. चला आता चाललोय आम्ही घरी, बाय बाय.
येऊ बघा, येऊ डीमार्ट रत्नागिरीतला एवढा फेमस डीमार्ट आहे.
बघा कसे पब्लिक बिब्लिक आहे, कमी आहे. संध्याकाळची पब्लिक सुसाट असते.
आणि आज चॉकलेट डे आहे, चॉकलेट पण चॉकलेट घेतली ना, कुठे बॅग मध्ये ठेवली आहे.
आम्ही पण चॉकलेट घेतलेली. ठेवली
चला तुम्हाला नंतर देतो.
आता आमची गाडी आहे, आता ही गाडी फक्त बुक करायची, कुठली घ्यायची तेवढी घेऊन जायचंय.
चावी घे रे. ट्रक संजोग बस ट्रक मध्ये जाऊया आपण, ratnagiri फिरूया. मंडळी बघा ये गाडी,
आता फक्त गाडी बघ, इथली गाडी घ्यायची आणि आता निघायचं, एवढंच झालंय आता. पार्किंगला गाड्या लावल्या होत्या.
कुठची गाडी घेऊया संजोग आपली? कुठची?
आपली कुठली जॅकवाड उडा आहे आणि ती पण ती पुढे ती पण लागली आपली पुढे वाईटवाली.
चावी काढ, चावी काढ. हा जॅगवार लागली आहे, तुम्ही बघू शकता.
आपण चावी बिवी घेऊया आणि आपण निघूया
बघा बघा समोरच आहे आपली Tarzan the wonder card.
4 जण. Bye bye, आपण भेटू लवकर दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
चला लवकर ब्लॉग मध्ये भेटू.
चला बाय बाय.
बाय बाय मंडळी.
आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला लाईक नाही केलं त्यांनी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बेल आइकन असेच फनी व्हिडिओ येत राहतील.
दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूं।
फायनली काय आम्ही पोचलो आहे घरी, दमून वगैरे आलोय D-Mart मधून, आत्ताच आलोय कंटाळा.
अरे कंटाळा आलाय भरपूर, बेकार जमलं बेकार फुल दिवसभर.
चालेल तर भेटू आपण.
चला bye bye, next blog मध्ये नक्की भेटू.
Bye bye, next blog मध्ये नक्कीच भेटू. चला बाय बाय.
चॅनलला लाईक.